ज्या तारखेला तो राजस्थानमधून निघाला त्याच्यानंतर साधारण 19 दिवसांनी तो महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर येतो, बरोबर. पण मग आणि तिथून पुढे महाराष्ट्रात तो 8 दिवस राहू शकतो, 10 दिवस राहू शकतो आणि नंतर दोन दिवसात तो कदाचित देशातून निघून शकतो.
बरं.
कारण निघून जाणं हा प्रकार नाही आहे त्याला. महाराष्ट्र ओलांडला बेळगावपर्यंत आणि कर्नाटकापर्यंत आला की तो तिथंच थांबतो पाऊस आणि त्याचं नाव बदलतं, ज्याला नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतात, बरोबर. मग साधारण 19 दिवस 20 दिवस समजा जर महाराष्ट्रात आणि तिथून पुढे जर 10 दिवस म्हटले, साधारण महिना तो घेतोच संपूर्ण मान्सून परत फिरायला, बरोबर. मग त्या कालात जर पडलेला पाऊस हा परतीचा पाऊस आपण म्हणतोय, बरोबर. मग ह्या दरम्यान जर जो जो पाऊस ज्या ज्या ठिकाणी जसजसा होईल त्याला आपण तो पाऊस म्हणूया, समजलं का. आणि ह्या दरम्यान ज्या ज्या प्रणाल्या पश्चिम बंगालच्या खाडीतून, बंगालच्या उपसागरातून आपल्या देशाच्या मध्यावर येतील त्यानुसार तो पाऊस होतोय, समजलं का.
अच्छा.
फक्त नाव काय ठेवायचं विषय आहे. विषय काय आहे, सप्टेंबरचा पाऊस. लोकांचा आता हा जी संपूर्ण चर्चा तुमच्या प्रश्नात आली की कोणत्या पावसाला परतीचा पाऊस म्हणायचा आहे, बरोबर. त्यापेक्षा परतीचा पाऊस म्हणजे सप्टेंबरमध्ये जे काळाची गरज आहे, कोणत्या तारखेला किती प्रकारचा आणि किती तीव्रतेचा पाऊस हा विषय महत्त्वाचा आहे. पण शेतकऱ्याची संकल्पना स्पष्ट व्हावी म्हणून मी ह्या ठिकाणी असं म्हणेल की परतीचा पाऊस हा तोच पाऊस ज्यावेळी त्याची तारीख किंवा तो राजस्थानमधून जेव्हा परत फिरेल तिथून पुढे जो पाऊस पडेल महिनाभर देशामध्ये तो परतीचा पाऊस,
अगदी बरोबर. आता सर, सध्याचे जे काही वातावरणीय घटक आहेत, आपण ते जर विचारात घेतले तर परतीच्या काळामध्ये कसा आपल्याला चांगला पाऊस पडू शकतो का? का पावसाचा अंदाज काय राहू शकतो?
बरोबर आहे. आता परतीचा पावसामध्ये जो पाऊस पडतो, विशेषतः परतीचा पाऊस, त्याच्यामध्ये पाऊस हा एका प्रकारचा का ज्या प्रणालीतून पाऊस पडतो तो पाऊस म्हणजे त्याला संयोगातून संवहन म्हणजे कन्व्हेक्टिव्ह ॲक्टिव्ह वर होऊन त्यांची टक्कर होऊन तिथं सांद्रीभवन होतं तो पाऊस, समजला का. हा पाऊस होतो तो परतीचा पाऊस.
अच्छा.
आणि मी म्हणालो तुम्ही महाराष्ट्रातून गेल्यानंतर कर्नाटकाच्या सहित जे 4 राज्यामध्ये नॉर्थ ईस्ट मान्सून, ईशान्य मान्सून, हिवाळी पाऊस हे जे सामान्य 3 सारखेच नाव आहे, समानार्थी नाव आहे त्याचे, तो मान्सून वेगळा. आणि लोक बऱ्याच ठिकाणी बघा परतीचा पाऊस आणि नॉर्थ ईस्ट मान्सून एकच म्हणतात. मला इथं जाता जाता इथं स्पष्ट करायचं आहे, जो मान्सून राजस्थानमधून निघून कर्नाटकपर्यंत येतो तो परतीचा पाऊस. त्याच्यानंतर 2 किंवा 4 दिवसांनी चेन्नईच्या बाजूने पूर्व किनारपट्टून घुसणारे जे वारे आहेत त्याला आपण नॉर्थ ईस्ट मान्सून, हिवाळी पाऊस किंवा ईशान्य मान्सून म्हणतो. आता परतीचा पाऊस आणि ईशान्य मान्सून या दोन्ही ठिकाणी वारे हे ईशान्येकडून नैऋत्येकडेच वाहतात.
बर.
पण परतीच्या पावसामध्ये, जसं मी इतक्यात सांगितलं तुम्हाला, परतीच्या पावसामध्ये दोन वाऱ्यांची टक्कर होऊन ते उंचावर जातात आणि सांद्रीभवन पाऊस पडतो. हा झाला परतीचा पाऊस. आणि नॉर्थ ईस्ट मान्सूनमध्ये की जो मान्सून साधारण बंगालचा उपसागर किंवा 18 डिग्री अक्षवृत्ताच्या दरम्यान पूर्व किनारपट्टीवर बंगालच्या उपसागरातून येणारे वारे सरळ तामिळनाडूवर आदळतात. केरळा, कर्नाटका, रायलसीमा, पॉंडेचेरी, करायकल या ठिकाणी बाष्प घेऊन येतात आणि बाष्पातून ते सांद्रीभवन, म्हणजे बाष्पातून त्याचं सांद्रीभवन होतं, समजलं का? तर तो पाऊस त्या पद्धतीचा, म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या हे वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा.
हा पहिला जो पाऊस होतो हा संवहनातून संयोग होतो आणि हा बाष्पातून त्याचं संयोग होतो किंवा बाष्पातून त्याचं सांद्रीभवन घडतं. अशा दोन प्रकारचे याचे अर्थात याची शास्त्रीय भाषा झाली याच्यामध्ये दोन्ही, पण दोघांचा पाऊस पडण्याचं स्वरूप वेगवेगळं आहे आणि ते अशा पद्धतीचं आहे. मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की मला माहीत नाही, पण मग
आपल्याला पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं?
हां, पावसाचं प्रमाण याच्यामध्ये ज्यावेळेस मी तुम्हाला म्हणतो की परतीचा पाऊस आणि त्याला मी शब्द वापरलेला आहे की संवहनातून संयोग होतो, म्हणजेच पाऊस हा गडगडाटी विजांचा स्वरूपात होतो, कारण त्याचे उंचावर जाऊन त्याचा संयोग होतो, बरोबर. त्यामुळं तो जो पाऊस होतो तो गडगडाटी स्वरूपाचा थोड्या कालावधी थोड्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचा पाऊस होतो.
अच्छा.
आणि होणारा पाऊस, परतीचा पाऊस हे त्याच वेळेस की ज्यावेळी बंगालच्या उपसागरातून निघालेले कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा किंवा याच्यामधून झारखंड, छत्तीसगड अशाकडून ज्यावेळेस ते इकडे येतं त्याच वेळेस तो पाऊस देतो. आता बघा, आता जे झालेलं आहे की मी ज्यावेळेस मागच्या वेळेस पण म्हणलं 12 ते 16 ह्या दुसऱ्या आठवड्यातील दुसऱ्या आवर्तनाचा पाऊस आपल्याकडे होण्याची शक्यता आहे. हे आवर्तन जे ठरलं ते बंगालच्या उपसागरातून निघणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रावरच. मग ते कमी दाबाचं क्षेत्र त्या आवर्तनानुसार निघालं, पण त्याच वेळेस नेमका महाराष्ट्रावर हवेचा दाब हा 1008 हेक्टापास्कल असल्यामुळं, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राचे दोन भाग केले, पूर्व महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र. म्हणजे जर तुम्ही बुलढाण्यापासून एक लाईन काढली खाली बीड अशी इकडेपर्यंत, हा जो या भागामध्ये हवेचा दाब जास्त आहे, म्हणून ते जाणारं कमी दाबाचं क्षेत्र हे छत्तीसगडमधून झारखंडमधून तिकडं मध्य प्रदेशमध्ये, आता आज ते मध्य प्रदेशमध्ये उत्तर मध्य प्रदेश, आणि म्हणून जे 12 ते 16 इथं व्हायला पाहिजे ते त्या भागातून निघून गेलं, त्यामुळेच उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये सध्या भरपूर पाऊस होत आहे.
बर.
आणि परतीचा पाऊस ह्यानंतरचं जे आता येणारं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र कदाचित आणि म्हणजे शक्यता अशीच आहे की ते देशाच्या मध्यावरून जाईल, म्हणजे MPच्या दक्षिण MPमधून किंवा विदर्भाचं टोक घासून घेईल.
बर.
मग त्याच दरम्यान आपल्याला यापुढे राहिलेल्या पंधरवाड्यामध्ये, पहिलं असं सांगितलं गेलं की पंधरवड्या पावसाचं प्रमाण कमी आहे, उलट आता ह्या पंधरवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण आहे पण अतिप्रमाण नाही आहे. ज्या पद्धतीने मीडियावर सांगताय आरडाओरडा करून की काय काय शब्द माझ्या कानावर, महाप्रलय होणार, धुमाकूळ होणार, ढगफुटी होणार, असं जलप्रलय, असे काही काही शब्द बुडून जाणार, अशा प्रकारचा पाऊस नाही. कारण हा जो पाऊस आहे की हा जो पाऊस 20 सप्टेंबरनंतर होणारा पाऊस आहे हा फक्त महाराष्ट्रातच आहे आणि त्यातही तो पाऊस विदर्भात आणि मराठवाड्यात जास्त आहे.
बर.
कोकणाच्या 7 जिल्ह्यात तर तो कायम पाऊस पडतच आहे. आणि आपले जे हे 10 जिल्हे आहेत की नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये फक्त 21 आणि 24 तारखेलाच परतीच्या पावसाची शक्यता आहे असं मला या ठिकाणी सांगता येईल.